नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समित्यामध्ये सोयाबीनची चढउतार चालू आहे आणि शेतकऱ्यांसुद्धा आस लागलेली आहे की सोयाबीन 5000 ते 6000च्या जवळपास विकल्या जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये 6312 क्विंटलची लोकल सोयाबीनची आवक झालेली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4443 रुपये, तर सर्वसाधारण भाव हा 4396 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे 4500च्या आतच अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला बाजारभाव लागत आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला बाजार समिती, ज्याच्यामध्ये 4470 क्विंटलची पिवळ्या सोयाबीनची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4470 रुपये एवढा, तर सर्वसाधारण भाव हा 4355 रुपये एवढा लागलेला आहे. तर नंतर पुढची बाजार समिती आहे लातूर बाजार समिती. नेहमीप्रमाणेच लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चांगल्या प्रकारची भाववाढ मिळत आहे. आपण बघतच आहोत मित्रांनो नेहमीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की लातूर चांगल्या प्रकारची भाववाढ दाखवत आहे सोयाबीनच्या बाजारपेठेमध्ये. त्यामध्ये आवक आजची झालेली आहे 11,029 क्विंटलची पिवळ्या सोयाबीनची आणि जास्तीत जास्त भाव हा 4723 रुपये, तर सर्वसाधारण भाव हा 4520 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर पुढील बघूया वाशिम बाजार समिती, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे 3000 क्विंटलची पिवळ्या सोयाबीनची आणि जास्तीत जास्त भाव हा 4500 रुपये, तर सर्वसाधारण भाव हा 4400 रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो, 4500च्या जवळपास सोयाबीन वाशिम बाजारपेठेमध्ये चालू आहे. तर वाशिम बाजार समितीमध्ये 4500 ते 4400 एवढा भाव चालू आहे. तुम्ही जर बाजार समितीमधून असाल वाशिमच्या, तर सोयाबीनला 4500 भाव लागू शकतो तुमच्या. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे बीड बाजार समिती, ज्याच्यामध्ये 91 क्विंटलची पिवळ्या सोयाबीनची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4481 रुपये, तर सर्वसाधारण भाव हा 4477 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे बीड बाजार समितीमध्ये सुद्धा मित्रांनो 4500च्या आतच सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर शेवटची बाजार समिती बघूया हिंगोली बाजार समिती, ज्याच्यामध्ये 65 क्विंटलची पिवळ्या सोयाबीनची आवक झालेली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4350 रुपये, तर सर्वसाधारण भाव हा 4250 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे 100 रुपयाचा तर फरक आलेलाच आहे मित्रांनो, परंतु 4300 4200च्या जवळपास सोयाबीनला भाववाढ चालू आहे हिंगोली बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि हा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका.